नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपणा सर्वांना kk coin collector या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलकडून मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या काही दोन व्हिडिओ जे बनवले होते त्यामध्ये काही मित्रांच्या मला अशा कमेंट्स आल्या की सर, खरंच नाणी व नोटा विकतात का? हो, नाणी व नोटा नक्कीच विकतात, पण ज्या गोष्टी दुर्मिळ असतात, ज्या रेअर असतात, ज्याची बाजारामध्ये किंमत त्याचीच वाढते, ज्यांचं प्रमाण कमी होत असतं. आपणाला माहीत आहे, आपण बाजारामध्ये सुद्धा गेल्यानंतर कांदे, बटाटे यांच्या किमती सारख्या बदलत असतात. त्या कधी कधी गगनाला भिडतात का, तर त्याची कमतरता निर्माण होते, त्या दुर्मिळ होतात. तसंच कॉईन कलेक्शनमध्ये सुद्धा आहे, ज्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत त्याचं व्हॅल्युएशन निश्चित वाढतं आणि त्या नाणी नोटा नक्कीच विकतात. मित्रांनो, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी सुद्धा माझ्या संग्रहामध्ये नाणी व नोटांची जी कमतरता मला वाटली, जे माझ्याकडे नाही असं वाटलं, ते मी Falcon Coin Gallery Bengaluru या ठिकाणाहून एक मी पार्सल मागवलेलं आहे. आणि खरंच या नाणी व नोटा विकतात का नाही हे तुम्हाला या पार्सल पाहिल्यावर नक्कीच लक्षात येईल. तर मी जे Falcon Coin Gallery Bangalore येथून जे पार्सल मागितलेलं आहे त्या पार्सलचे आज आपण UNBOXING करणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, हे पार्सल मी मागवलेलं आहे आणि या पार्सलमध्ये मी सुद्धा काही गोष्टी विकत घेतलेल्या आहेत. मी नेमकं काय घेतलंय आणि मग ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की निश्चित नाणी व नोटा विकतात. तर आपण याची आता थोड्याच वेळात UNBOXING करूया. पण याचे UNBOXING करण्यापूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, मी जे Falcon Coin Gallery बेंगलुरूमधून जे काही माझं पार्सल मागवलं होतं त्या पार्सलचे आपण आता UNBOXING करतो आहोत. आपल्याला पाहायचं आहे खरंच नाणी व नोटा विकतात का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या UNBOXINGमधून नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, त्यांनी जे पॅकिंग पाठवले आहे ती पॅकिंग पाहिल्यानंतर आपल्या निश्चित लक्षात आले असेल, जेव्हा आपण कॉइन्स असो, नोटा असो, त्यांची खूप काळजी घेतली पाहिजे. त्या कुठं दुमडणार नाहीत, त्या खराब होणार नाहीत, याची जर आपण काळजी घेतली तरच आपल्याला कॉईन कलेक्शनचं महत्त्व निश्चित कळेल. बघा, त्यांनी किती सुंदर अशी पॅकिंग करून दिलेली आहे.
हे पहा मित्रांनो, या स्लीवमध्ये जे काही नोटा आहेत या नोटा पाहून आपल्या लक्षात आलेलं असेल की मी सुद्धा कॉईन कलेक्टर असून सुद्धा मलाही ज्यावेळेस माझ्या संग्रहामध्ये ज्या गोष्टी नसतात त्या विकत घ्याव्या लागतात. मी हे पार्सल विकत घेतलेलं आहे. तर या पार्सलची किंमत, त्या नोटांची किंमत, माहिती व ते पार्सल मी कशासाठी विकत घेतलं याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची सर्व माहिती सांगणार आहोत. आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया आपण पुढचा व्हिडिओ नक्की आवर्जून पहा आणि या नोटांची माहिती, किंमत आणि त्या नोटा विकतात का नाही याची सविस्तर माहिती मी निश्चित आपणा सर्वांना पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. धन्यवाद.